प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर काल संत निरंकारी मिशनचे ज्येष्ठ श्रेष्ठ गायनाचार्य परमादरणीय महात्मा एकनाथ कांबळेजी तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ कविवर्य परमादरणीय महात्मा परशुराम कारंडेजी आणि त्यांचे सहकारी हे ज्येष्ठ श्रेष्ठ समाजसेवक सन्माननीय अण्णा हजारे साहेब यांना निमंत्रण द्यायला गेले होते. आता हे निमंत्रण कोणत्या लग्नाचं नव्हतं, कोणत्या पूजेचं नव्हतं, कोणत्याही एखाद्या इव्हेंटचं नव्हतं, तर हे निमंत्रण होतं अशा एका आंदोलनाचं, अशा एका क्रांतीचं की जे आंदोलन, जी क्रांती माणसाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेते, जी क्रांती मनुष्याला अंधारातून प्रकाशाकडे नेते, अशा संत निरंकारी संत समागमचं आमंत्रण होतं. आणि ते आमंत्रण देत असताना अण्णा हजारे साहेबांनी अतिशय मार्मिक गोष्ट केली. ती अशी गोष्ट होती की ते म्हणाले, मनुष्यामध्ये जर बदल व्हायचा असेल तर आध्यात्मिक जागृतीची गरज आहे. मी कोण आहे, कुठून आलो, मला नेमकं करायचं काय आहे, माझं कर्तव्य काय आहे आणि मला नेमकं जायचं कुठं आहे, याची जागृती मनुष्यामध्ये होणं गरजेचं आहे. अतिशय मार्मिक बोलणं अण्णा हजारे साहेबांनी केलं. आणि खरी गोष्ट आहे की आज बघा, जगाच्या धावपळीमध्ये मनुष्य तीर्थाटन करतो, नेमधर्म करतो, लाखोंच्या संख्येने जाऊन यात्रा करतो, परंतु यात्रेमध्ये चंगराचंगरी होते. शिवाय त्या यात्रा करूनसुद्धा उद्या उठलं की आम्हाला न्यूजवरती ऐकायला मिळतं की लहान मुलींवरती बलात्कार झाला, आम्हाला ऐकायला मिळतं की देवाचा कळस चोरीला गेला, आम्हाला ऐकायला मिळतं की इथे अत्याचार झाला, तिथे दारू पिऊन बायकोला मारलं गेलं. हे का घडतंय? कारण आध्यात्मिक जागृतीचा अभाव. आज जगाला संत निरंकारी मिशन तेच शिकवतंय बाबानो की तुमच्यामध्ये आध्यात्मिक जागृतीचा अभाव आहे आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं देवाचं वर्मच समजलेलं नाही आहे. ज्या दिवशी समजेल देवाचं वर्म त्या दिवशी कळेल जगण्याचा धर्म. आणि खऱ्या अर्थानं ते वर्म समजल्यानंतर आम्ही स्वतःच वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींसारखं म्हणणार की हे विश्वचे माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. पण ती आध्यात्मिक जागृती होण्यासाठी समयाच्या वर्तमान सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं माझी ओळख मला होईल. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. आणि खरी गोष्ट आहे की जोपर्यंत तुम्हाला तो आत्मबोध, आत्मदर्शन, आत्मानुभूती, आत्मसाक्षात्कार होत नाही आहे तोपर्यंत काहीच उपयोग नाही आहे. म्हणून नामदेव महाराजांनी मनुष्याला जागृत करत असताना सांगितलं की बाबा त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून तुला हा नक्षिकांत मनुष्य जन्म मिळाला. शेवटली पाळी मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. शेवटची पाळी मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. म्हणून समर्थ म्हणतात की पशुदेही नाही गती, ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची. नरदेह श्रेष्ठ सर्व देहांहुनी वरिष्ठ, जया चेनी चुके अरिष्ट यमयातनेचे. आमचं काय होतं, आम्ही संतांना मानतो पण संतांचं मानत नाही आहे. आणि संतांचं जोपर्यंत मानत नाही आहे तोपर्यंत आमचा जन्म मरणाचा फेरा चुकणार नाही आहे. एक मुलगा आईला मानत होता पण आईचं मानत नव्हता. आईने सांगितलं की बाळा मी जरा बाहेर जाऊन येते, मांजर येईल, दूध पेईल, बघित बस. मांजर आलं, खिडकीवरून उतरलं, दूध पिलं, मुलगा बघित बसला होता. आईनं येऊन विचारलं की बाळा यातलं दूध तुला बघायला सांगितलं होतं. मग मुलगा म्हणतो हां बघितलं ना, मांजर खिडकीवरून उतरलं, टोपाजवळ गेलं, दूध पिलं आणि मी बघितच बसलो होतो. तूच सांगितलं होतं मांजर येईल, दूध पिल आणि बघित बस. आमची अवस्था तीच आहे. जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी जगाला ओरडून सांगितलं, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. आम्ही फक्त ऐकलं, त्या मांजराकडं मुलगा जसा बघित बसला होता तसा आम्ही फक्त ऐकत गेलो, परंतु कधीच ऐकलं नाही. आम्ही संतांना मानतो पण संतांचं मानत नाही आहे. त्या आईने दोन त्याला रट्टे दिले आणि सांगितलं पुन्हा दु दुसरी दुधाची पिशवी घेऊन ये. दुधाची पिशवी घेऊन आल्यानंतर ते दूध गरम केलं आणि गरम केल्याच्या नंतर पुन्हा आईने सांगितलं की हे दूध थोडं थंड झालं की तू फ्रीजमध्ये ठेव. त्यानं ऐकलं नाही. आल्यानंतर पुन्हा ते दूध खराब झालं, गरमीचे दिवस होते. पुन्हा आईने रपाटा दिला आणि सांगितलं तू पुन्हा फेरी मार, पुन्हा दुकानातून दुसरं दूध आण. आज आमची अवस्था तीच आहे. संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी वेळोवेळी आम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही त्यांना मानतो पण त्यांचा मानत नाही आहे. त्यामुळे आम्हाला पुन्हा त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा तो जन्म मरणाचा फेरा फिरावा लागतो. कारण आम्हाला मूळच समजलं नाही आहे, आम्हाला परमार्थच समजलेला नाही आहे. परमार्थ या शब्दाचा अर्थ तरी आम्हाला कळतो का? परम म्हणजे मूळ आणि अर्थ म्हणजे त्याचा ज्ञान, त्याचा बोध, त्याचा अर्थ. जोपर्यंत आम्हाला समजत नाही आणि तो असाच समजत नाही आहे, आध्यात्मिक सद्गुरूशिवाय तो अर्थच समजू शकत नाही आहे. आज संत निरंकारी मिशनचं तेच म्हणणं आहे जे वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींचं होतं की म्हणोनी जाणतेने गुरु भजिजे तेने कृत्य कृत्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषेती. की तुम्ही झाडाच्या मुळाला पाणी घातल्यानंतरच झाडाची पानं आणि फुलं टवटवीत होतात, माऊली म्हणतात. तद्वतच तुम्हाला जोपर्यंत मूळ परमात्मा कसा आहे हा समजत नाही तोपर्यंत काहीच उपयोग नाही आहे. म्हणून समर्थांनी सांगितलं, नाना देवांच्या नाना प्रतिमा लोक पूजती धरुणी प्रेमा, ज्याच्या नाना प्रतिमा तो परमात्मा कैसा आहे ओळखिले पाहिजे. आणि तो ओळखण्यासाठी तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान जर पाहिजे असेल तर तर आणि तरच खऱ्या अर्थानं तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की आध्यात्मिक सद्गुरूला शरण जाऊन तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करावा लागेल, तर तुमच्या मुलांना सुद्धा ते ज्ञान मिळेल.
की राम राम सर्वची म्हणती कुणी न जाणे आत्मा राम, दशरथी राम त्रिकाळीचा अनंत काळाचा आत्मा राम. रामाशी जर राम ठाऊक असता तर का शरण जाई वशिष्ठा? तो का म्हणे तुझा राम आहे तुझपाशी, वेगे शरण जाई सद्गुरुशी, वेगे शरण जाई सद्गुरुशी. प्रेमाने बोला धन्य रंकारजी. ओम रामकृष्ण हरी.